सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच व्हावे यासाठी शिवसैनिकांचे कोटमगावच्या जगदंबा मातेला एकशे एक नारळाचे तोरण घालत साकडे. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दमदार कामगिरी करत लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी अशा विविध योजना आणून महाराष्ट्रातील तमाम जनतेची मने जिंकली. म्हणून पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच असावे यासाठी येवला तालुका शिवसेनेच्या वतीने साडेतीन शक्तिपीठाचा दर्जा असलेल्या कोटमगाव येथील जगदंबा मातेला एकशे एक नारळाचे तोरण बांधून साकडे घालण्यात आले. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.